रुपये, तेरा रुपये, तेरा, चौदा रुपये, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये, वीस, वीस रुपये, वीस रुपये, वीस, एकवीस रुपये, एकवीस, एकवीस, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, त्रेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एकावन्न, बावन्न, बावन्न, त्रेपन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, तैवान पिंक पेरू रुपये, बावन्न, बावन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, चौसष्ट, चौसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, तैवान पिंक पेरू चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सहासष्ट, सहासष्ट रुपये, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये पेरू शहात्तर, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, तैवान पिंक पेरू ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, तैवान पिंक पेरू.
तो सेठ सौ के बाद एक सौ एक आता है.